मागील 2 दिवसांपासून मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात जोरदार पाऊस हजेरी लावतोय. हवामान विभागाने आज राज्यभरात जोरदार पावसाचा अंदाज दिला. तर उद्यापासून पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. आज कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसंच कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर आणि छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर सोलापूर, सांगली, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील इतर जिल्हे आणि विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. उद्या विदर्भात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. तर कोकण, घाटमाथा, खानदेश आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रविवारी आणि सोमवारी कोकण तसंच घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची उघडीप राहणार आहे. काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडू शकतात असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.